काल राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ हा पाहण्यामध्ये आला आणि अतिशय वाईट वाटतं या गोष्टीचं की ज्या व्यक्तीकडं राज्याच्या कृषी खात्यासारखी जबाबदार खात्याची जबाबदारी आहे आणि शेतकऱ्यांचे इतके प्रश्न Maharashtra मध्ये प्रलंबित असताना, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या Maharashtra मध्ये होत असताना राज्याचे कृषिमंत्री सभागृहामध्ये रमी खेळतात आहे. याच्यावरनं या खात्याच्या संदर्भामध्ये जे मंत्र्यांचं गांभीर्य पाहिजे ते गांभीर्य किती आहे हे त्यानिमित्तानं कळून चुकतं आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की इतक्या बेजबाबदारपणे कृती करणाऱ्या कृषिमंत्र्याचा तात्काळ राजीनामा हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला पाहिजे. आणि आज जर आपण बघितलं तर मागच्या सहा महिन्यामध्ये माझ्या वाचण्यामध्ये आलं की पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी Maharashtra मध्ये आत्महत्या केल्या, मराठवाड्यामध्ये एकाच दिवशी चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि इतकी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची Maharashtra मध्ये असताना जर इतकं निर्लज्ज कृती जर राज्याच्या कृषिमंत्र्याकडनं होत असेल तर त्याची दखल घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कृषिमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीची कृती ही Maharashtra मध्ये चालणार नाही हा संदेश त्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे.